गुंठ्यात नाही, एकरात एकरात. बघायचं आहे काय?
बघू नको, चल मुजरा कर. हे आमचा झेंडा हातात धर.
गुंठ्यात नाही, एकरात एकरात. बघायचं आहे काय?
बघू नको, चल मुजरा कर. हे आमचा झेंडा हातात धर.
गुंठ्यात नाही, एकरात एकरात. बघायचं आहे काय?
बघू नको, चल मुजरा कर. हे आमचा झेंडा हातात धर.
गुंठ्यात नाही, एकरात एकरात. बघायचं आहे काय?
बघू नको, चल मुजरा कर. हे आमचा झेंडा हातात धर.
गुंठ्यात नाही, एकरात एकरात. बघायचं आहे काय?
बघू नको, चल मुजरा.